दैनिक सकाळ भक्ती शक्ती व्यासपीठ व देव मोगरा वेलफेअर फाउंडेशन पालघर आयोजित घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धेचा बक्षीस सोहळा पालघर येथे संपन्न. सकाळ भक्ती शक्ती व्यासपीठ आणि देवमोगरा वेलफेअर फाउंडेशन आयोजित घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धेचे निकाल आले असून या उपक्रमाचा बक्षीस समारंभ सोहळा पालघर शहरातील शिक्षक पतपेढी येथे संपन्न झाला. या सजावट स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेल्या स्पर्धकांपैकी पहिल्या तीन क्रमांकाच्या तीस विजेत्यांचा सन्मान मान्यवर पालघरचे लोकप्रिय आमदार राजेंद्र गावित, अपर जिल्हाधिकारी भाऊसाहेब फटांगरे, उपविभागीय पोलीस अधीक्षक गृह रवींद्र नाईक, देवमोगरा वेलफेअर फाउंडेशनचे विश्वस्त कल्पक पाटील, रोहित गावित, साईराज पाटील, भक्तिशक्ती कमिटी सकाळचे सदस्य सुधीर सुतार, ज्येष्ठ पत्रकार पी एम पाटील, निखिल मिस्त्री व उपस्थित गणेश भक्त यांच्या समवेत संपन्न झाला. यावेळी घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये सहभागी झालेल्या नाविन्यपूर्ण देखावा, देशभक्तीपर देखावा, सामाजिक एकता, पर्यावरणपूरक पुस्तक व ग्रंथ यांची सजावट, पोलीस गणवेश यांचा सन्मान करणारा देखावा ही नाविन्यपूर्ण घरगुती गणेशोत्सव सजावट करण्यात आलेल्या भक्त भाविकांचा प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे पारितोषिक, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र आणि रोख रक्कम असे पारितोषिकाचे स्वरूप देऊन गौरव करण्यात आला. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.